अजितदादाचा पगार दोन हजार दहा मध्ये पंचावन्न हजार होता. आता अजितदादाचा पगार मानधन अडीच लाख रुपये आहे. कितना बढ़ गया? सवाल तो इस बात पर होना चाहिए. प्रश्न आम्ही याच्यावर विचारायला पाहिजे होतं, पण हे प्रश्न विचारणार कार्यकर्ता आम्ही पाहतोय पुरा सदा देश धडीला लावून टाकलेला. हा अजितदादाच्या पगाराच्या बाबतीत म्हणजेच आम्ही पाहतोय हरेक मंत्र्याचा पगार. अरे दोन हजार दहा मध्ये पंचावन्न हजार रुपये पगार असणारा अजितदादा अडीच लाख रुपये पगार उचलतोय आणि सहाशे रुपये महिना असणाऱ्या दिव्यांगाला फक्त पंधराशे रुपये वाढवतोय. लाज वाटली पाहिजे. याच्यासाठी खरं तर हे संघटन मित्र, हे लढाई याच्याचसाठी आहे. का ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याला पंधराशे रुपयात कसं जातं?